आत्मीय बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा पगाराचा आहे. मार्च अखेर कामांचे कारण न देता राज्यातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी यांचे माहे मार्च 2024चं वेतन अर्थात मार्च पेड इन एप्रिलचं वेतन 5 तारखेच्या आत करावं अशा प्रकारची विनंती करणारं हे महत्त्वाचं पत्र आहे. या पत्राचा आशय काय आहे, हे पत्र कोणी लिहिलं, कोणाला पाठवलं, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. संबंधित विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे, त्यामध्ये आपण ते व्यक्त करू शकता. आता आपण या पत्राचा आशय जाणून घेऊया. हे पत्र आहे प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं 29/3/2024. माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना हे पत्र पाठवलेलं आहे आणि पत्राचा विषय आहे मार्च अखेर कामाचे कारण न देता राज्यातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे माहे मार्च 2024चे वेतन रमजान ईद व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीपूर्वी एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच 5 तारखेच्या आत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबत आदेश त्वरित निर्गमित करण्याबाबत. आणि या अनुषंगाने 3 महत्त्वाचे संदर्भ आहेत, ते आपल्याला या स्क्रीनवर दिसत आहे. पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. महोदय, माननीय श्री श्रीकांत गोविंदराव देशपांडे सर, माजी विधान परिषद सदस्य यांचे दिनांक 20/3/2024च्या निवेदनाद्वारे तसेच श्री शेख अब्दुल रहीम सर, राज्य प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन सिल्लोड यांनी त्यांचे दिनांक 18/3/2024च्या निवेदनाद्वारे व श्री प्रवीण खाडे सर, राज्य महासचिव, महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी अधिकारी कल्याण महासंघ पुणे यांनी त्यांचे दिनांक 17/3/2024च्या निवेदनाद्वारे राज्यातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे माहे मार्च 2024चे वेतन रमजान ईद व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीपूर्वी एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच 5 तारखेच्या आत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबत संदर्भीय निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे.
तरी संबंधित निवेदनातील मागणीनुसार रमजान ईद व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त माहे मार्च 2024च्या वेतनाकरिता निधी दिनांक 2/4/2024 पर्यंत उपलब्ध होण्याबाबत शासन स्तरावरून उचित ते निर्देश व्हावेत ही विनंती, असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. मार्च पेड इन एप्रिलचा पगार लवकर व्हावा यासाठी विविध संघटना प्रयत्न करीत आहेत. त्या अनुषंगाने हे पत्र अत्यंत महत्त्वाचे आहे. परंतु महत्त्वाचं वाक्य यातलं हे आहे की यासाठी जो निधी आहे त्या निधीची आवश्यकता आहे आणि त्यासाठी त्या निधीची केलेली मागणी या पत्रातून आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मार्च 2024च्या वेतनाकरिता निधी दिनांक 2/4/2024 पर्यंत उपलब्ध होण्याबाबत शासन स्तरावरून उचित ते निर्देश व्हावेत ही विनंती, ही शेवटची ओळ या पत्राचा महत्त्वाचा आशय व्यक्त करते. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.